हृदय निरोगी ठेवण्यासाठी घरगुती उपाय किंवा काढे हे उपयोगी ठरतात?
अजिबात नाही. बऱ्याच वेळेला आणि घ्यायचे असेल तुम्ही घ्या, पण आमच्या गोळ्या थांबवू नका.
ओके. बीपी कमी झाला म्हणून गोळी थांबवली?
अजिबात नाही. असं चुकूनही करू नये, कारण तो बीपी कमी झालेलं असतं कारण त्या गोळीमुळं असतं आणि the moment you stop the BP medicine, आज ना उद्या 8-10 दिवसांनी ते परत वाढतं.
आणि फक्त स्ट्रेसमुळे हार्ट अटॅक येऊ शकतो?
ॲब्सोल्युटली. स्ट्रेस हा one of the most important, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रेसिपिटेटिंग फॅक्टर आहे कोरोनरी आर्टरी डिसीजमध्ये. त्याच्यामुळं stress busting is very important, खूप महत्त्वाचं आहे.
हृदयविकार हा फक्त ज्येष्ठ नागरिकांना किंवा वयस्करांनाच होतो?
अजिबात नाही. वय वर्ष 20पासून मी स्वतः हृदयविकाराचे पेशंट पाहिलेत. आमच्या लिटरेचरमध्ये, सायंटिफिक लिटरेचरमध्ये वय वर्ष 9पासून सुद्धा काही काही जणांना आहेत. अर्थात त्याची कारणं खूप वेगळी आहेत, पण आजकाल वार्धक्याशी रिलेटेड हृदयविकार राहिलेला नाही आहे. तो आता तरुणाचा आणि तारुण्याचा आजार झालेला आहे.
गोड खाल्ल्यानं हार्ट ब्लॉकेजेस बनतात?
येस, बऱ्यापैकी ह्याच्यात तथ्य आहे. गोड म्हणजे कार्बोहायड्रेट्स एका प्रमाणाच्या बाहेर खाल्ले की तुम्हाला एकतर गोष्ट डायबिटीस होतो, दुसरी गोष्ट अथेरोस्क्लेरोसिस किंवा जी ब्लॉकेज बनण्याची जी प्रक्रिया आहे हृदयातली ती फास्ट होते.
आणि डायबिटीस असला किंवा बीपी असला की तुम्हाला हार्ट प्रॉब्लेम हमखास होणार म्हणजे होणार, ही समजूत?
इनफॅक्ट डायबिटीसला किंवा जो आम्ही मधुमेह म्हणतो, टाईप 2 डायबिटीस, ह्याला आम्ही कॉर्नरी आर्टरी डिसीज इक्विव्हॅलंट, म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीला हृदयविकार आला आहे पण डायबिटीस नाही आणि दुसऱ्या व्यक्तीला डायबिटीस आहे पण हृदयविकार नाही, या दोघांची पुढच्या 5 वर्षात मरण्याचे चान्सेस सेम आहेत. सो जर तुम्हाला डायबिटीस असेल तर तुम्हाला ऑलरेडी एक हार्ट अटॅक येऊन गेला आहे, एवढी तुमची रिस्क आहे. त्याच्यामुळं डायबिटीसकडं खूप लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याला कंट्रोलमध्ये ठेवणं फार आवश्यक आहे.
Thank you so much doctor.